पदाधिकाऱ्यांना सर्व विनंती आहे की ज्येष्ठ नागरिकांना बसण्याची विनंती करावी. या ठिकाणी सालाबाद प्रमाणे यंदाही आपल्या सर्वांच्या लाडक्या नगर सर्व घटक प्रमुखांना विनंती आहे उपशाखा प्रमुख
कांबळी यांना विनंती करते की त्यांनी मानस आपले महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवरायांना पुष्पहार अर्पण करावा. छत्रपती शिवाजी महाराज की.
जय भवानी, जय शिवाजी, हर हर. जोरदार टाळ्या होत्या, जोरदार टाळ्या, एकदा आवाज आला पाहिजे. जोरदार टाळ्या होत्या, टाळ्या वाजवते, जोरदार टाळ्या होत्या, टाळ्या वाजवते.
अभिवादन करून आपल्या मा मीनाताई ठाकरे यांना नतमस्तक होऊन, आनंद दिघे साहेब यांना नतमस्तक होऊन आज आपण जो पावसाळ्यात नेहमीच छत्री हवी असते आणि त्या छत्रीचं वाटप करण्यासाठी ज्येष्ठ नागरिकांना आपण काहीतरी मदत करायला पाहिजे.
दिघे यांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करून आज या ठिकाणी आमच्या माजी नगरसेविका अंजलीताई नाईक यांच्या वतीनं विभागातील ज्येष्ठ नागरिकांसाठी छत्री वाटपाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि त्याकरता व्यासपीठावर उपस्थित असलेले, ज्यांनी आता सुंदर मार्गदर्शन केलं असे आर पी आयचे मुंबईचे अध्यक्ष सचिव बनसोडेजी, आमच्या या विभागाच्या विभाग प्रमुख सुनीताताई वैती, जिचा कार्यक्रम या ठिकाणी होतो आहे, त्याच्या मातोश्री या ठिकाणी सर्व शिवसेनाचे सर्व युवा सेनेचे सर्व पदाधिकारी, ठिकाणी मी आशा व्यक्त करते आणि तुमच्या सर्वांचं नेतृत्व करण्यासाठी पुन्हा पुढील पाच वर्षासाठी आपण सर्व तिला मुंबई महानगर.
या ठिकाणी छत्री वाटपचा कार्यक्रम चालू झालेला आहे. कोणीही जरा जागेवर उठायचं नाहीये.
सगळ्यांना जागेवरती छत्र्या दिल्या जातील. कोणीही आत्म पहिले सर्व जे आतमध्ये बसलेले खुर्चीवर त्यांना दिले जाईल, मग नंतर बाकीच्यांना दिले जातील. ज्यांना आपण नावं दिली होती त्यांना सगळ्यांना द्यायची आहे. कृपया शांततेत सगळ्यांनी राखायचं आहे. गडबड केली तर काहीच नाही होणार. शिवसेनेची
जय विजय असो.
हमारे साथ है.
एकच उघडा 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 उघडा. हा.
सांगितलं जसं आपला फॅमिलीला जसं देतो आपण छत्री, तसं अंजली नाईक यांनी आज कार्यक्रम ठेवलेला आहे. काय माईक खाली घ्या सर. आता
आज या ठिकाणी या विभागाच्या माजी नगरसेविका सौभाग्यवती अंजलीताई नाईक यांनी छत्री वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे आणि त्याकरता या विभागातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ तरुण सगळे लोक या ठिकाणी छत्री वाटपाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेले आहेत.
सगळे जागेवर बसा आणि सगळ्यांना जागेवरती छत्र्या आणि कोल्ड्रिंक दिलं जाईल. एकही जण उठू नका.
गेली पाच वर्ष अंजली नाईक या विभागाचं नगरसेविका म्हणून नेतृत्व करत असताना तिने या विभागात प्रचंड कामाचा डोंगर उभा केलेला आहे आणि त्याचं प्रेम म्हणून, त्याचं प्रतीक म्हणून या ठिकाणी आज सगळे या विभागातील नागरिक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. अंजली नाईकनी या ठिकाणी प्रस्तावना करत असताना गेल्या पाच वर्षात केलेला कामाचा सर्व आराखडा या ठिकाणी वाचून दाखवला आहे. ती निवडणुकीला सामोरं जात असताना तिने लोकांना जी आश्वासनं दिली होती ती सर्व आश्वासनं मागील पाच वर्षात तिने पूर्ण केलेली आहे आणि उर्वरित तिचं जे काय काम राहिलेलं आहे ते या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून या विभागात तिने कामाची सुरुवात पुन्हा एकदा केलेली आहे. या विभागात असलेल्या एम एम आर डी एच्या इमारतींचं पुनर्रचना करण्याचं काम या ठिकाणी ती मोठ्या प्रमाणात तिने हातात घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे म्हाडाच्या इमारतींचं रिपेरिंगचं काम सुद्धा तिने हातात घेतलेलं आहे. सेवर लाईनचं काम सुद्धा तिने हातात घेतलेलं आहे आणि निश्चित येणाऱ्या निवडणुकीपर्यंत ही सगळी कामं ती पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही, कारण ही अंजली नाईक आहे, जे बोलते ते करून दाखवते, याची प्रचिती या विभागातील जनतेने घेतलेली आहे आणि शिवसेनेची नगरसेविका कशी असते हे अंजली नाईकनी दाखवून दिले.
ताई, सर्व नेते
लाईनीप्रमाणे येणार, लाईनीप्रमाणे येणार सगळ्यांना.
पण या ठिकाणी म्हटल्याप्रमाणे मतांचा पाऊस या वार्डमध्ये नक्कीच पडणार आहे.
ए ऐक ऐक ऐक, तुम्ही बायका गोंधळ नका करू.
त्याला कारण असं आहे, या ठिकाणच्या
उनका उसमें पड़ा तो मैं क्या
ए
नगरसेविका सौभाग्यवती अंजलीताई नाईक यांनी गेल्या पाच वर्षामध्ये जे विकास कामं केलेले आहेत ती विकास कामं लोकांनी लक्षात घेऊन लोकांना असं की विकास
करूँ?
स्टेज जवळील महिलांनी जरा मागे या, स्टेज जवळील महिलांनी मागे या,
महत्त्वाचा आहे. पक्ष राजकारण हे लोकांच्या लक्षात नसतं. माझ्या घराचं काम कोण करतंय, माझ्या गटराचं काम कोण करतंय, मला पावसापासून माझं संरक्षण कोण करतंय, माझ्या मुलांच्या शिक्षणाचं कोण काम करतंय, त्या
हे दोघं अकरा वाजेपासून आलेले आहेत.
स्टेज जवळच्या महिलांनी मागे या, थोडं
कामाचा विकासाचा मोठा व्यापक अशा प्रकारचा कार्यक्रम पाच वर्षामध्ये अंजली नाईक यांनी राबवल्यामुळं त्यांचा उद्याच्या निवडणुकीमधला विजय हा निश्चित आहे.
थोडं मागे या, हवा लागू दे जरा.
आणि एक आपण सगळे पत्रकार मंडळी गेल्या पाच वर्षामध्ये पाहतच आहात की त्यांचा प्रत्येक महिन्यामध्ये एक ना एक कुठेतरी कार्यक्रम होत असतो आणि तो लोकांच्या विकासाचा असतो.
एकच व्यक्ती जवळ बॉक्स नेऊन द्यायचं काम करा.
पक्षीय राजकारणाच्या पलीकडे जाऊन त्यांनी काम केलं.
एकच जण देणार
अनेक सर्व पक्षातले लोक अंजलीताईंना मानणाऱ्यापैकी अनेक मी माणसं पाहतो आणि पदाधिकारी पाहतो की मॅडम तुम्हीच पाहिजे या ठिकाणी विकास करण्यासाठी.
इकडे, एकच जण देणार, एका जवळ आणून द्यायचं काम करा, पोचवायचं काम करा.
तेव्हा लोकांच्या ताकदीवरती, लोकांच्या विश्वासावरती पुन्हा एकदा अंजली नाईकांना निवडणूक सोपी जाईल असं मला स्वतःला वाटतं.
फक्त वाघमारे बिजू तूच द्यायचं, बाकी कोण नाही द्यायचं.
साहेब, काय वाटतंय महायुती?
मध्ये घ्यायचं नाहीये.
महायुतीचा महापौर बसणारा आणि रिपब्लिकन पक्षाची आमची बॅलन्स पॉवर मतं आहे, ती बॅलन्स पॉवर मतं कुणाला आणायचं आणि कुणाला खाली बसवायचं हे निश्चितपणे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये होत असतं.
बसा तुम्ही इथे. ए सगळे उभे बसा.
त्याच्यामुळे माननीय नामदार रामदास आठवले साहेबांनी घेतलेला निर्णय आहे तो त्यांच्या बाजूने असणार आहे, त्याचाच महापौर निश्चित असणार.
फोंडेकर ताई तुम्ही बसा, वरती बसा. तुमच्या महिला त्रास शांत बसलेत बिचारे.
आपले उपमुख्यमंत्री शिंदे साहेब, शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने ही कामं सगळे करत आहेत.
चला दोन, तुम्ही दोघं जण छत्री घ्या.
आणि अंजलीताई ही नवीन नाही आहे, ही जुनी कार्यकर्ते आपले आहेत आणि हे प्रचंड कामं करते.
बॉक्स आहे, दोन जण बॉक्स देणारे या आणि दोन जण कोल्ड्रिंक देणारे या.
आता प्रत्येक ठिकाणी मी तिकडे जाते नारळ फोडायला, ह्यांची गर्दी ही अशीच असते प्रत्येक ठिकाणी. आणि जे उद्घाटन घेते, जे काही कार्यक्रम बोला, आज बघा किती गर्दी झालेली आहे. ही यांची पोच पावती आहे अंजलीताईंची. आणि ह्या अशी कामं करणार नक्की निवडणुकीमध्ये अव्वल आपण.
थांब थांब थांब, कुठून देतोय?
बात सांगता.
कृपया सगळ्यांनी शांततेत सगळ्या गोष्टी घ्यायच्या आहे.
जे इकडे बेंचवर बसले त्या सगळ्या नागरिकांना पण तुम्ही छत्री द्यायची. आपण कुठल्याही अपेक्षेने काम करत नाही. समाजासाठी माझा जन्म झाला आहे असं मला वाटतं आणि समाजाची सेवा करणे हे माझं कर्तव्य आहे आणि त्याच हिशोबाने मी नागरिकांसाठी चोवीस तास अवेलेबल असते. लोक मला कोणी कसल्यासाठी, ॲडमिशन असू दे, डॉक्टरांचं काय असू दे, कशासाठी मला फोन करतात. वैयक्तिक काही असेल, कोणाचे वाद भांडणं, तेही मिटवण्याचं मी काम करते. आणि मी देवापुढे एवढीच प्रार्थना करते की मला स्वतःला चांगलं आणि कुठलीही लालच न ठेवता समाजासाठी काम करण्याची मला शक्ती दे.
बाहेरच्या व्यक्तीला एकही आतमध्ये सोडू नका.
आपल्या जे एकशे सत्तेचाळीस जनता आहे, तुम्ही एवढी वर्ष सेवा करत आले, त्यांना काय आवाहन करणार आहे?
मी मी आई भवानीपुढे प्रार्थना करते की माझ्या वार्डातील सर्व नागरिकांना सुख समृद्धी, भरभराटी आणि निरोगी असे आयुष्य लाभू दे, त्यांना भरभराटी येऊ दे, त्यांना येऊ देऊ नको आणि कुठल्याही अडचणीत मी त्यांच्यासोबत राहील.
गेट वरती गर्दी करू नका कृपया.
मलाही कुठली लालसा नको, एवढी मी देवापुढे प्रार्थना करते.
सोडू नका कृपया करून.
मॅडम मॅडम मॅडम
जाधव, गेट बंद करा. सोडू नका कोणाला बाहेर.
इधर.
दोन मिनिटं थांबा.
परफेक्ट.
शिवसेना, शिवसेना.